शतकोत्तर वाटचाल करणारं आमचं आर आर विद्यालय. या आर आर विद्यालयात दरवर्षी विद्यार्थी शिक्षक दिन हा साजरा केला जात असतो. बावीस डिसेंबर हा दिवस विद्यार्थी दिवस म्हणून साजरा केला जातो, पण यावर्षी रविवार असल्यामुळे आम्ही हा चोवीस डिसेंबरला घेतलेला आहे. विद्यार्थ्यांमध्ये असलेले जे सुप्त कलागुण आहेत त्यांना वाव देण्यात यावा हा प्रमुख उद्देश यामागे आहे आणि तसाच प्रतिसाद आम्हाला विद्यार्थ्यांकडूनही मिळत असतो. सकाळ विभागामध्ये जवळजवळ ऐंशी विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे आणि दुपार विभागामध्ये सुद्धा पंच्याहत्तर विद्यार्थी यामध्ये सहभागी झालेले आहेत. म्हणजे सकाळी मुख्याध्यापकापासून तर शिपायापर्यंतच्या सर्व भूमिका या विद्यार्थ्यांनी पार पाडलेल्या आहेत आणि दरवर्षी असाच प्रतिसाद असतो आम्हाला.
ज्ञानाबद्दल माहिती आहे. या धड्यामध्ये आपण शिकणार आहोत आणि
पुरुषोत्तम के विकास यात्रा का रहस्य किसने क्या इसका तुम्हें पता है? अधिकांश लोग इसका उत्तर देते हैं।
Calcium hydrogen phosphate remove tooth dirt. आपल्या दातांची ते डर्ट म्हणजे घाण ते काढत असतात टूथपेस्ट. आणि the ingredient of fluoride हे टूथ ती आपल्याला do you know दिलेलं आहे. In a period of a five thousand years ago, the countries such as China, Greece. तेव्हा माझा मित्र एका कपाळावरील घामाचा कमाल आभाळाला फुटतो. नभ पाणी पाणी होतो, माती चिखल होतीया, फुलं गळायला. एका वर्षातून आकाशात चांदणी पाझर फुटते.
बाप आनंदी पाल्याचा कसा बापी फुटतो, झाडावरच्या घामाचा कपाळाला.
चोवीस डिसेंबर हा दिवस आमच्या आर आर विद्यालय या शाळेमध्ये विद्यार्थी दिवस म्हणून आपण साजरा करत असतो. आज शाळेचं संपूर्ण कामकाज सर्व विद्यार्थी शिक्षक सांभाळत असतात. शिपाईपासून लेखनिकपासून तर मुख्याध्यापकपर्यंत सर्व कामकाज हे विद्यार्थी आज सांभाळत असतात. विद्यार्थी दिन साजरा करण्यामागचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये व्यासपीठ एक त्यांना व्यासपीठ उपलब्ध व्हावं, त्यांच्यामध्ये नेतृत्व गुण विकसित व्हावेत, शिकवताना शिक्षकांना काय अडचणी येतात किंवा काय आनंद येतो तर तो लुटण्यासाठी हा दिवस आपण विद्यार्थी शिक्षक दिवस म्हणून साजरा करत असतो.
माझे नाव प्रेरणा भरत डहाके. आजचा हा आमचा विद्यार्थी दिवस असतो. आज आम्हाला आमच्यातले विकसित गुण तपासून आम्हाला पर्यवेक्षिका, मुख्याध्यापक असे वेगवेगळे पद नेमून दिलेले असतात. त्या ठिकाणी मी पर्यवेक्षिका बनलेली आहे. मला पर्यवेक्षिका बनवण्यात मुख आमच्या शाळेचे मुख्याध्यापक Shri U B Jadhav sir, Yawalkar madam, J M Patil sir आणि इतर शिक्षकांचाही समावेश होता. त्यांनी आमच्यातले गुण तपासून आम्हाला पर्यवेक्षिका, मुख्याध्यापक हे बनवलं, त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन. पर्यवेक्षिका बनून मी ह्या शाळेमध्ये प्रत्येक वर्गाचे तास तपासले, कोण कसं शिकवत आहे, कोण कोण आजच्या कार्यक्रमात सहभागी झाले आहेत, शिक्षक बनले आहेत, त्यांच्यातले मी गुण तपासले, ते कसे शिकवत आहे, वर्ग शांत बसतो की नाही, हे सगळं मी त्यांचं तपासलं. ते तपासून मला खूप आनंद झाला आणि काही काही विद्यार्थी प्रतिसाद देत होते, काही देत नव्हते, तेव्हा त्यांना छोटीशी शिक्षाही दिली जायची. तेही बघून मला खूप आनंद झाला.
माझे नाव सार्थक गोपाळ पोलगुने. मी आमच्या शाळेत आय विद्यार्थी मंडळा मंडळातर्फे आयोजित केलेल्या विद्यार्थी शिक्षक दिनानिमित्त मी आज मुख्याध्यापक बनलो होतो. मी मुख्य मुख्याध्यापकांच्या काय अडचणी असतात त्या समजून घ्याव्या म्हणून मला मला आमच्या शिक्षकांतर्फे प्रतिसाद मिळाला. मी मी वर्गांवरही तास तपासायला गेलो व तेथेही तेथेही सर्व विद्यार्थी आपल्या शिक्षकांना प्रतिसाद देत होते. त्या त्यांनी जे शिकवलं ते समजून घेत होते. आणि काही विद्यार्थी जर प्रतिसाद केला नाही तर त्यांना थोडीशी काही शिक्षा आणि रागवलं सुद्धा आम्ही.